ज्ञानाच्या त्या ठेव्यापुरती व्हा कधी नतमस्तक, ज्ञानाच्या त्या ठेव्यापुरती व्हा कधी नतमस्तक, व्हॉट्सअप पेक्षा निश्चितच जास्त आनंद देईल हे पुस्तक, व्हॉट्सअप पेक्षा निश्चितच जास्त आनंद देईल हे पुस्तक. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव रुद्र सागर पवार, मी चौथी क मध्ये शिकत आहे. आता बोललेल्या दोन वाक्यांवरून तुमच्या लक्षात आलंच असेल माझा विषय काय आहे. माझा विषय आहे मी पुस्तक बोलतोय. खूप दिवसापासून माझे मन कोणापुढे तरी मोकळे करावे असे मला वाटत होते. बरे झाले आज मला तुमच्यासारखी पुस्तक प्रेमी व्यक्ती भेटली व दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. माझी जन्मकहाणी खूपच मनोरंजक आहे. मला लिहिण्यासाठी लेखकाने खूपच परिश्रम घेतले होते. त्यानंतर मला छापखान्यात पाठवले गेले. त्यातील अनेक दिव्यातून मला पार पडावे लागले. पण या सर्व त्रासानंतर सुद्धा मला जे रूप प्राप्त झाले त्याबद्दल मी काय सांगू तुम्हाला. ते पाहून मी स्वतःच थक्क झालो. मग माझी रवानगी पुस्तक विक्रेत्याच्या दुकानात झाली. पण बरं का, त्या त्या छापखान्यात मी एकटा नसून माझे मित्र सुद्धा होते. दुकानात मला काचेचा दरवाजा असलेल्या कपाटात ठेवले गेले. मी गोष्टींच्या, कवितांच्या, कादंबरींच्या अशा अनेक स्वरूपात तुमच्या सभोवती असतो व या सर्व रूपात तुम्हाला मदत करत असतो. दुकानातील काचेचा दरवाजा असलेल्या कपाटात बसून मी जग बघत होतो. दोन तीन दिवसानंतर एक लहान मुलगा आला. त्याने मला विकत घेतले. त्याला माझे मुखपृष्ठ फार आवडले होते. घरी गेल्यावर त्याने मला सगळ्यांना दाखवले आणि खोलीतील एका सुंदरशा अभ्यासाच्या टेबलावर ठेवले त्याच्या आणि म्हणाला, थांब, मी जेवण करून आलो. असं म्हणून तो तिथून निघून गेला. मी मात्र त्याची खोली बघत होतो. त्याच्या खोलीच्या भिंतीवर अनेक गाड्यांचे चित्र होती. सोबतच त्याच्या खोलीत छोट्या छोट्या गाड्यांच्या खेळ खेळण्या पडलेल्या होत्या. मला वाटले या मुलाला अभ्यासात काही रस नसावा, पण जेवण जेवण झाल्यानंतर त्यानं माझ्याशी खूप गप्पा मारले. त्याच्या आईला आनंद झालेला दिसत होता, कारण त्याच्या हातात मोबाईल ऐवजी मी होतो, म्हणजेच पुस्तक. हळूहळू आम्हा दोघांची मैत्री घट्ट होऊ लागली.
त्याच्या आनंदात आणि दुःखात मी त्याच्या सोबत होतो. आता तो मोठा अधिकारी आहे. आज तो त्याच्या आई वडिलांमुळे आणि माझ्यामुळे मोठा अधिकारी बनलाय. त्याने माझी खूप काळजी घेतली, एकही पान तोडून दिले नाही. त्याचे किती बरे वाटते मला. पण मी माझ्या मित्रांना पाहून तुम्हाला सांगतो, आमची काळजी घ्या, आम्हाला फाडू नका, आम्हाला कुठे पण रेघोट्या मारू नका. आम्ही तुमचे जीवन अधिक सुख सुखमय करतो. म्हणून मुलांना मी तुम्हाला सांगतो, पुस्तकासारखा मित्र कधी तुम्हाला मिळणार नाही, कारण तो कधी चुकवत नाही आणि कधी फसवतही नाही. एक चांगलं पुस्तक माणसाला रद्दी होण्यापासून वाचवते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी सांगायचे, जर तुमच्याकडे दोन रुपये असतील तर एका रुपयाची रोटी घ्या आणि एका रुपयाचं पुस्तक घ्या. रोटी तुम्हाला जगायला मदत करेल आणि पुस्तक तुम्हाला जगावे कसे हे शिकवेल. धन्यवाद.